मानण्याची एक परंपरा आहे. आज या ठिकाणी दोन्ही गटाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेत आणि कागलच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीने एकत्र येऊन हा आभार मानण्याचा कार्यकर्त्यांचा उपक्रम केला जातोय. कार्यकर्ते ताकद असते, कार्यकर्ता लढतोय म्हणून नेतृत्व तयार होतंय, वाढतंय आणि अशा वेळी कार्यकर्त्यांचं आभार मानणं, कारण गेले 7-8 कमी वेळ मिळाला, पण या वेळेमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी पिंजून काढला सगळा भाग, सगळ्या लोकांना भेटले, सगळ्या लोकांच्या बरोबर कार्यकर्ते इंटरॅक्ट केलं आणि हा मतदान जे आकडा दिसतो तो ताकदीनं आणला. आता ह्यातमध्ये मयतच मला वाटतं एक 10% मयत असेल सगळ्या मतदार यादीमध्ये, म्हणजे काय तर बाहेर मुंबई वगैरे बाहेर असणारच किंवा दुबारच काय दुबार पण होते, दुबार एक 3-4% दुबार होते. त्यामुळे हे सगळं बघितलं तर आज कागलमध्ये आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की लोकांना ही युती पटणार काय पटणार नाही अशी शंका लोकांना होती, पण कागलच्या या शाहूंच्या भूमीमध्ये जनतेनं हा कौल आजच दिलेला आहे की आज सगळ्या केंद्रावर बघितल्यानंतर मुश्रीफ साहेब, समरीत दादा सगळे फिरत होते की लोकांच्यात प्रचंड उत्साह. आता लवकर झालं पाहिजे खरं नाही. आणि या निमित्तानं उत्साह जो होता तो खऱ्या अर्थानं अनेक वर्षांनी कार्यकर्त्यांचं दोन्ही गटाच्या मनोमिलन या निमित्तानं या ठिकाणी दिसत होतं आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आज सगळ्यांनी त्या निमित्तानं आभार मानण्याचं काम या ठिकाणी होतंय. मी या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना हे खाली उतरा. आणि या हे खाली उतरा, उतरा खाली, त्याशिवाय शांत होतो. आणि या निमित्तानं सर्वच कार्यकर्त्यांचं मनोमिलन कागलमध्ये दिसलं. मी या निमित्तानं पुन्हा एकदा मुश्रीफ साहेबांचे, दादांचे आभार मानतो की माझ्या पत्नीला सुद्धा या निमित्तानं संधी दिली. अरे बंद करा की.
मी या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांचं अहोरात्र कष्ट केलं, घरोघरी फिरले आणि जो नेतृत्वाने शब्द दिलेला होता, जे नेतृत्वाने आदेश दिला तो स्वीकारला आणि त्या पद्धतीने काम केलं. मला खात्री आहे की 23च्या 23 नगरसेवक आणि नगराध्यक्ष कागल शहरामध्ये आता 21 तारखेला हा निकाल मतमोजणी होईल, पण प्रचंड मताधिक्य कागलच्या दोन्ही गटांच्या साजेस असं मताधिक्य या निमित्ताने मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर माननीय समरजित दादा यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं, नंतर मुश्रीफ साहेब करतात.
नामदार मुश्रीफ साहेबांचा, राजे समरजित घाटगे साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, शाहू आघाडीचा,
आज आपल्या कागल नगरपालिकेचं मतदान झालेल्या निमित्ताने या कार्यक्रमात उपस्थित आमदार हसन मुश्रीफ साहेब, आमचे बंधू वीरेंद्र घाटगे, उपस्थित आलेले सर्व आमचे सहकारी आणि प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिकचे आमचे सर्व सहकारी, सर्वप्रथम सगळ्या कार्यकर्त्यांचं मागच्या 10-12 दिवसापासून त्यांनी एकोपाने काम केल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आजचं सगळं बूथ लेवलचं मॅनेजमेंट हे सगळं अतिउत्तम झालेलं आहे. आता उद्याचा निकाल 21 तारखेला गेलेला आहे, पण ते मला वाटतं ते आता एक फॉर्मॅलिटी राहिलेली आहे. फार चांगल्या फरकाने आपले सगळे उमेदवार निवडून आले आहेत त्याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि यासाठी आम्ही दोघांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीने जो निर्णय घेतला त्या निर्णयांचा मान आपणही राखला, कागलच्या मतदारांनी राखला आणि 82% मतदान दोन्ही पार्टी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात लोक मतदानाला बाहेर आले आणि त्याच्यामुळं मी परत मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि परत 21 तारखेला आपण निश्चित भेटू. हा गुलाल आपलाच आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरासमोर आपण हे कार्यक्रम करतोय. मला खात्री आहे की रामाचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे आणि येत्या काळामध्ये जे जे आपण शब्द दिले ते सगळे पाळू. आणि माझी फक्त कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, मुश्रीफ साहेबांचं मनोगत झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया इथं आहे, कुठलीही धक्काबुक्की करू नका. विनाकारण त्याचे सगळे इक्विपमेंट्स आणि सगळी माणसं आहेत, त्यांना शांतपणे जाऊ द्या. आणि नंतर माझं मत आहे आम्ही तुम्हाला भेटतो. आपण सगळे इथं आलात तर आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
21 तारखेला, 21 तारखेला.
आज नगरपालिकेची निवडणूक अतिशय उत्साहामध्ये पार पडली आणि आपण सर्वांनी जे कष्ट आणि परिश्रम घेतलेले होते त्याबद्दल आपले आभार मानण्यासाठी मी आणि समरजितसिंह राजे घाटगे, वीरेंद्रसिंह घाटगे या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपण गेले 15 दिवस आपण हाडाची काढं रक्ताचं पाणी केलं आणि आपण या सगळ्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी जीवाचं रान केलं. याबद्दल मनपूर्वक या दोन्ही आघाडीमार्फत, राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीच्या मार्फत मी आपले मनपूर्वक आभार मानतो. बंधू भगिनींनो, एकदा नेत्यांनी निर्णय घेतल्यानंतर 11 वर्षाच्या संघर्षानंतर सुद्धा कार्यकर्ते कसे एकत्र येऊ शकतात, एक देशातलं आगळं आणि वेगळं उदाहरण या कागल शहरातील या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मध्यस्थी झाल्यानंतर आम्ही एकच दिवसाच्या अवधीमध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा असं असं करायचं आहे, तरी लोकशाहीच्या मार्गाने काही नाराजी व्यक्त आपण केली, परंतु नंतर जे आपण कामाला लागलात या दोघांच्या प्रतिष्ठेसाठी आपण जे कष्ट घेतलेले आहेत त्याबद्दल आणि आपण जे काम केलेलं आहे याबद्दल मनपूर्वक मी आभार मानतो. उमेदवारांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, कारण 21 तारखेला निकाल आहे. तर दरम्यान असं मला वाटतंय की सरकार लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयात जाईल आणि याच्या आधी सुद्धा तारीख होऊ शकेल, परंतु आज मात्र तारीख ही 21 ठरलेली आहे. मला वाटतं आपण पर्यटन करून यावं, तिरुपतीला जाऊन यावं, कुठं आपल्याला थंड हवेच्या ठिकाणी जाऊ नका, बर्फ पडायला तिकडं. आणि 2 दिवसात आभार मतदारांचे मानून आपण पर्यटनाला जाऊन या, कारण मध्ये एकदा अशीच विधानसभा ही झाली त्यावेळी आम्ही पर्यटन करून आलो होतो. तर मी पुन्हा एकदा आता सगळे लोक यायला वेळ लागेल आणि आपल्या गाड्या आता जोरात आहेत, त्यामुळे आपली या आता या आभारानंतर मी भैया मानेच्या घरी बसेन. आमच्या लोकांनी मला भेटायला मला भेटावं, राजेसाहेब राम मंदिरात बसतील, त्यांच्या लोकांनी भेटावं आणि लवकरात लवकर आम्हाला रिकामं करावं आणि आम्हाला मुंबईला जायला परवानगी द्यावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.